Youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
मावळ लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा मी खासदार झालो. महायुतीचे सर्व प्रमुख कार्यकर्ते, पक्षप्रमुख नेते, त्याचबरोबर मावळ लोकसभा मतदारसंघातील जनतेला याचं संपूर्ण श्रेय मी देणार आहे. कारण तिसऱ्यांदा देशाच्या लोकसभेमध्ये मी पोचल्यानंतर एन डी ए पक्षाचा घटक पक्ष म्हणून शिवसेनेच्या माध्यमातून जरी पोचलो असलो तरी देशामध्ये पुन्हा एकदा एन डी एचं सरकार आलेलं आहे. नरेंद्रजी मोदी हे देशाचे पंतप्रधान झालेले आहे. राज्यामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, देवेंद्रजी, अजितदादा यांच्या माध्यमातून एक चांगलं काम या राज्यातील सरकारने केलेलं आहे आणि या माध्यमातून पुन्हा एकदा देशाच्या लोकसभेमध्ये मला काम करण्याची संधी मावळ लोकसभा मतदारसंघातील जनतेने मला दिली. वर्ष मतदारांनी मला या मतदारसंघातला लोकप्रतिनिधी म्हणून निवडलेले आणि मी निवडणुकीच्या दरम्यान दिलेली आश्वासनं पूर्तीसाठी पुढचे पाच वर्षे देशामध्ये एक सक्षम सरकार नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली आलेले. रेल्वेचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, जे एन पी टीचे असतील किंवा सिडकोचे असतील, राज्य आणि केंद्र सरकारच्या अनेक प्रश्नाच्या बाबतीमध्ये मी दिलेले आश्वासन नक्कीच पूर्तीला नेईल. गेल्या दहा वर्ष या मतदारसंघातून जनतेचा प्रतिनिधी म्हणून मला काम करण्याची संधी दिली आणि पुढचे पाच वर्ष दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या माध्यमातून शिवसेना पक्षाच्या माध्यमातून मला संधी देत असताना महायुतीचा उमेदवार म्हणून या परिसरातील भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आर पी आय, मनसे सगळ्या पक्षांनी माझं काम केलेलं आहे.